सातारा जिल्ह्यात पहिल्याच दिवशी कोरोना टेस्टमध्ये 52 शिक्षक बाधित, दुसऱ्या दिवशीच्या अहवालाची प्रतीक्षा. सोमवारपासून सुरू करण्यात येणाऱ्या शाळांच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील शिक्षकांच्या कोरोना टेस्ट घेण्यात आल्या. यामध्ये पहिल्याच दिवशी झालेल्या 10,221 शिक्षकांच्या चाचण्यांमध्ये 52 शिक्षक कोरोनाबाधित आढळून आले आहेत, अशी माहिती जिल्हा आरोग्य विभागाने दिली आहे. जिल्ह्यातील बाधित शिक्षकांची तालुकानिहाय आकडेवारी पुढीलप्रमाणे. जावली तालुका तसेच खंडाळा तालुक्यात एकही शिक्षक बाधित आढळला नाही. कराड तालुक्यात 5, खटाव 2, कोरेगाव 10, महाबळेश्वर तालुक्यात 1, माण तालुक्यात 8, पाटण तालुक्यात 1, फलटण तालुक्यात 16, सातारा तालुक्यात 6, वाई तालुक्यात 3 असे एकूण 52 शिक्षक बाधित आढळून आले आहेत. टेस्ट करण्यात आलेल्या शिक्षकांची तालुकानिहाय आकडेवारी पुढीलप्रमाणे. जावली तालुका 225, कराड तालुका 2612, खंडाळा तालुका 116, खटाव 857, कोरेगाव 880, महाबळेश्वर 446, माण 706, पाटण 871, फलटण 1098, सातारा 1892, वाई 518 असे एकूण 10,221 शिक्षकांच्या चाचण्या करण्यात आल्या. ही पहिल्या दिवशी झालेल्या चाचण्यांमधील बाधित शिक्षकांची आकडेवारी आहे. दुसऱ्या दिवशीचा अहवाल लवकरच प्राप्त होणार आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.